गाडी काहीतरी वाद चालू आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
हाँ,
कहाँ से आए?
यहीं से।
गाड़ी पुलिस स्टेशन में लगाना, चाबी हमारे पास है.
अभी गाड़ी है ना, स्टेशन के सामने लगेगी, ठीक है? चाबी हमारे पास है. चलो, ले लो.
आणि गाडी
चलो क्या?
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. एकीकडं Beed शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर आज गणपतीला निरोप दिला जातोय, तर दुसरीकडं बीडच्या Beed जिल्हा कारागृहामध्ये झाडांची कत्तल केली जाते. आता संध्याकाळची वेळ आहे, साडेआठ वाजण्याची वेळ झालेली आहे. नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी शिवाजीनगर पोलिसांनी देखील धाव घेतलेली आहे. काय नेमका प्रकार आहे? Beed जिल्हा कारागृहातील किती झाडं तोडलेत, का झाडं तोडलेत आणि त्याला परमिशन होती का, होती तर कशा प्रकारे होती आणि संध्याकाळी ही गाडी जी काय आहे ती बाहेर नेण्याचा उद्देश काय, हा आता काही जागरूक नागरिकांनी उपस्थित केला आहे. या ठिकाणची जी काही वाहतूक होणार होती ती बंद केली आहे. प्रशासन शासन असेल यांना माहिती न झाल्यानंतर आता Beed जिल्हा पोलीस दलाची या ठिकाणी कुमक आलेली आहे आणि संबंधित Beed जिल्हा कारागृहात जी काही झाडांची कत्तल करण्यात आली ती एक फाट्यापिट्या नाही आहेत, मोठमोठे चिंचाचे झाडं आहेत, मोठमोठे झाडं आहेत. या प्रकरणी आता शिवाजीनगर पोलिसांमध्ये आल्यानंतर ही गाडी पोलिसांना जमा करायला सांगितली आणि सदरील सत्य काय आहे ते समोर येणारच आहे. मात्र झाडं कत्तल करणारे कोण आहेत? एकीकडे पाहिलं गेलं तर Beed जिल्हा कारागृहाचे अधीक्षक म्हणून पीटर गायकवाड यांनी आताच नुकताच पदभार घेतला आहे. मात्र Beed जिल्ह्याची पार्श्वभूमी आणि Beed जिल्ह्याचा इतिहास खऱ्या अर्थानं पाहिला गेला तर मागच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार बीडमध्ये आले होते. त्यांनी मोठ्या थाटामाटात Beed शहरामध्ये आजूबाजूला झाडांची लागवड केली. मात्र Beed जिल्ह्यामध्येच, Beed जिल्हा कारागृहामध्येच विना परमिशन मोठमोठे झाडं तोडल्यानं गोंधळ निर्माण झाला आहे. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर हे Beed शिवाजीनगर पोलीस आहेत. या ठिकाणचा परिसर आहे. शिवाजीनगर पोलीसची ही गाडी आहे. आता दोन पोलिसांच्या गाडीच्या बंदोबस्तामध्ये ही झाडांची जी काही झालेली कत्तल आहे मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर Beed पोलीस, शिवाजीनगर पोलीस या ठिकाणी आले आहेत. जिल्हा प्रशासन, Beed जिल्हा कारागृह पोलीस प्रशासन सुद्धा देखील उपस्थित आहे. पाठीमागे गेलं तर ही अधिकाऱ्यांची गाडी आहे. त्याच पाठीमागे गेलं तर शिवाजीनगर पोलिसांचे देखील या ठिकाणी कुमक आलेले आहे आणि Beed जिल्हा कारागृह प्रशासनातील सर्व पोलीस कर्मचारी अधिकारी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता Beed पोलीस बंदोबस्तामध्ये ही काही लाकडांची झालेली कत्तल आहे, जी काही झालेली झाड तोड आहे, ही आता Beed पोलीस बंदोबस्तामध्ये शिवाजीनगर पोलिसांना ताब्यात घेतली गेली आहे. मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पोलीस अधिकारी आले आहेत. झाडं कशा पद्धतीने तोडले, दिवसभर का तोडले आणि आता संध्याकाळच्या वेळेला का घेऊन जात आहेत, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. माझ्या पाठीमागे जर पाहायला गेलं तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या झाडांची फांद्या नसून मोठमोठी झाडं आहेत. ही मोठमोठी झाडं कशा प्रकारे आहेत मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही जी गाडी आहे ती दुपारपासून भरण्याला सुरू होती आणि मोठमोठे ती बाबू झाडाची मोठमोठी झाडं आहेत, ही काही छोटी झाडं नाही आहेत. याला विना परमिशन कशा पद्धतीने या ठिकाणी झाडं तोडण्यात आली हे देखील या व्हिडिओमध्ये देखील पाहायला मिळतंय. Beed जिल्हा कारागृहामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अनेक गोष्टींनी समोर आले, सगळं जग जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की Beed जिल्हा कारागृहामध्ये काय काय चालतं. या अगोदरही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गैरव्यवहार झाला होता. वेळोवेळी Beed जिल्हा कारागृहामध्ये गांजा सापडत होता. त्याचबरोबर आरोपी आहेत, आरोपी संदर्भामध्ये जे काही सुरक्षा असेल त्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर Beed जिल्हा कारागृह मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात झालं आहे. आता ही गाडी Beed शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतली आणि आता याच्यावर तपास मात्र शिवाजीनगर पोलीस करणार आहेत. मात्र येणाऱ्या काळात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री या वृक्षतोडीवर काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र Beed जिल्हा कारागृह या झाडामुळं कत्तल केल्यामुळं, झाडांची छाटणी केल्यामुळं आता पुन्हा एकदा बदनाम होत आहे. याला शासन प्रशासन कशा पद्धतीने सामोरं जातं येणाऱ्या काळातच लक्षात येईल.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.